त्यांची नोकरीतली वेळ जर त्यांना मिळाली मंगळवेढा तालुक्यात, आम्ही काय अख्ख्या महाराष्ट्रात कुणीकडे जातो, पण घुले साहेब विना अपेक्षेच्या आणि कसलाही स्वार्थ न बाळगता आणि डंकी सुंदर हनुमानी पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये अटीतटीच्या कुस्तीत लक्ष्मी दहिवडीचा हनुमाने रोहन विजय झालेला आहे. दिलीपराव हनुमाने वस्तादांचा चिरंजीवानी पट्टा. पोस्टरवरची कुस्ती करी म्हणावी. सुशांत यमगर आणि तन्मय शिंदे ही कुस्ती आंबा पाहुणे घेतोय सौजन्य. येताळा दत्तू कदम यांच्यातर्फे कुस्ती आहे. आहेत का? घ्या त्यांना आतमध्ये. येताळा दत्तू कदम यांच्यातर्फे पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. दोन हजार रुपयाची दहा नंबर पैलवान रवी देवकाते आटपाडे आणि गणेश गाडे बामणी. चला चिनाप्पा गावडे यांच्यातर्फे शंभर रुपये रोहन हनुमानेला आणि
नाही, ही नव्ह तुमची थांबा थांबा जरा, ही नव्ह दोन हजार.
अशोक बापू चोरमले, बरोबर का, यांच्यातर्फे शंभर रुपये रोहन हनुमानेला, बरोबर का. तायप्पा वाघमोडी तर्फे शंभर रुपये रोहनला. बाळू थोरबोले यांच्यातर्फे शंभर रुपये रोहनला. गरीबाचा पोरगा आहे, बापाला कुस्तीत पैलवान होता आलं नाही, पण मुलाला पैलवान करण्याचं काम दिलीपरावच्या माध्यमातून होत आहे. वेताळा दत्तू कदम यांच्या शुभहस्ते पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती आखाड्यात लागते. कुस्त्या संपल्या, चार ते पाच कुस्त्या राहिल्यात आता. मैदान अंतिम टप्प्यात आले, अनेकांची दुधं थांबल्यात. फुले साहेबांनी आता बाजारभाव सांगितले. दोन हजाराचे जवळजवळ पैलवान संपलेत आता. हो संपले, पोस्टरवरचे फक्त पैलवान राहिलेत. सागर चौगुले आणि अविनाश गावडे तयारी लागा, कुस्ती लागते. वेताळ कदम यांच्या शुभ हस्ते तुम्ही सर्वांनी सहकार्य केले म्हणून हा कार्यक्रम होतो. एकट्या माणसाने कार्यक्रम होत नसतो. खणखणीत कुस्ती आहे. सुशांत यमगर लक्ष्मी दहिवडीचा आहे, अंकुश यमगर पैलवानचा चिरंजीव आणि पट्टा आहे, तन्मय शिंदे फतेवाडीचा आहे, आप्पा शिंदेचा नातू आहे आणि पट्टा आहे. बाजारातला नुसता अस्सल माल आणलाय तुम्ही, ज्या मालाला खूप भाव चालतो. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. कोरोनामध्ये अनेक पैलवान महाराष्ट्रातले दीड डझन पैलवान निवृत्त झाले, अठरा पैलवान चांगले. आणि महाराष्ट्राची कुस्ती संपत्ती की अशी भीती निर्माण झाली होती. कॉलराचं संकट आलं, मलेरियाचं संकट आलं, एच I व्हीचं संकट आलं, अनेक संकट देशावर आली. डच आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, पेशवाई आली, अनेक संकट आली गेली, पण कुस्तीला कोण काटेमामा संपवू शकलं नाही. कुस्ती जशीच्या तशीच आहे. शबास योगेश पंच कशाला केले योगेश? पंचाला काहीतरी वाटते, पंचाचा आहे का? त्या पोराचं जाऊ दे, पंचाचा आहे का? पंचाच्या मनामध्ये काय चाललंय? तन्मय शिंदे यानं कब्जा घेतला मोठ्या तडपेनं. मोहन सावंत जिथं पंचाची कुस्ती बघा. ए योगेश ऐक की रोज तुझं कौतुक आहे महाराष्ट्रात. थांबा, गर्दी कमी होती आता, एक एक कुस्ती लागल.
मधने सर ऍक्च्युली जत्रा बंद पडली होती बरं का. तीस वर्षाखाली सहा मेंबर होते या गाव घेरडे. शिवछत्रपती पुरस्कार विजेता नामदेव मडे यांचा पट्टा पहलवान स्वप्नील येडगे पंढरपूर. कैलासवासी आधी पैलवान नंतर आमदार, तीन हॅट्रिक केले. विमान आलत भारत नाना भालकेला नेला. सोनिया गांधीने विचारले हे बाडीवाला कोण है? वादळी आमदार होते. साहिल कुस्ती करा. घेरडीचं आणि हंगिरग्याचं जवळचे संबंध आहेत. गरिबीतलं पोरगा आहे. गेल्या वर्षी जरा पप्पाने बरे केलं, या वर्षी प्यायला सुद्धा पाणी नाही. म्हणजे सर रेस्ट घेताय का? एवढी होऊ द्या कुस्ती, मग तुम्ही घ्या. महाराष्ट्र राज्याला शालेय मधनं साहिल मुलानीचा नंबर आहे. समान उंची समान कलर, चांगली कुस्ती मैदानात आहे. ज्याला कोणाला बीपी शुगर दमा यांनी घरी जावा. धनाजी मदने सरांना बोलासाठी चांगले. आमच्या दोघांची गोळी काढू आपण, कोण नक्की येणार. केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. गणेश गाडे बामणी, सुरेश काटे यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस आलेले, घेऊन जावा. खेळ दाखवा. मन मनगट मेंदू हे करण्यासाठी हंगिरग्याच्या यात्रा कमिटीने आयोजन केलेलं आहे. पांडुरंग सावंत, सुरेशन सावंत, कोळेकर साहेब, पूर्ण यात्रा कमिटी, पाटील साहेब सरपंच, अतिशय मनापासून तुमचा आभार आहे. तीस गुंठे जमीन आहे या साहिलला. त्यातलं घराला गेलं, तळ्याला गेलं, बांधाला गेलं, राहिलं वीस गुंठ. वीस गुंठ्यात पोरगं सांभाळे, महिना पंधरा हजार खर्च आहे. काय करता आपली पोरण डीजे मर झाला पैसा डेअरीला. माझी फाईट एवढी लागली आणि तुझी फाईट एवढी लागली. एकर निघाला रात्री एकला सौदा करताय तुम्ही.
बघा यांच्या मांड्या आपल्या पोराच्या कोळवाच्या दांड्या. महाराष्ट्र कुस्ती परिषदेची स्थापना झाली एकोणीसशे त्रेपन्न ला आणि हिंद केसरी स्पर्धा चालू झाल्या एकोणीसशे अठ्ठावन्न ला आणि पहिली स्पर्धा झाली एकोणीसशे एकोणसाठ ला. हिंद केसरी झाले महाराष्ट्राचे कोल्हापूरचे श्रीपंत खचनावे. ग्लासने तूप द्यायचं, ग्लासने. मारुती माने भाकरी तुपात ताटात भाकरी कुस्करून सात आठ भाकरी खायचे तुपात घालून, तेव्हा हे होतं असं. नंतर आपण पाहुणा आला का शेजाऱ्या घराला जातो कप घेऊन, आणि तुम्हाला कोणा तर वरिसरात आलं गेल्यावर खिरीत तूप मिळतं चमच्यावर. कष्ट करावं लागतं, पहाटे चारला उठावं लागतं, घाम गाळावं लागतं, गुरुची आज्ञा पाळावं लागते, तपश्चर्या जीवन आहे. दहा दहा वर्ष घासावं लागतं, तसं असं स्वप्नील आणि साहिल तयार होतोय. मित्रांनो, युपीएससी एमपीएससी ला पूर्ण तालुक्याला खेळलं, जिल्ह्याला खेळलं, राज्याला सहभाग जरी नोंदवला तर पंचवीस मार्क आहेत दहावीला आणि बारावीला. राज्याला पहिला दुसरा तिसरा नंबर आला. एमपीएससी साठी पाच टक्के आरक्षण आहे. राहील मुलाने टाळ्या तर झालं तिथे हात जरा पोरा असावं तर अशी मगा सांगितलं, आपण सात हजार पगाराने आठ हजार गुटखा खाते, पिची पिची फक्त डमडम मध्ये सगळ्या डमडमचं.
तुम्ही सर्वांनी पाठबळ दिले म्हणून तो पोरगा कुस्ती टिकलेला आहे. आले का? सन्माननीय मोहन शिवाजी साबळे यांच्यातर्फे स्पॉन्सर झालेली पंधरा हजार रुपये इनामाची कुस्ती रणजित आगलावे आटपाडी, नामदेव बर्रेचा पट्टा, गाव जवळा आणि अनिकेत मगर मगराचं निमगाव, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगरांचा पट्टा. कुस्ती पहा, आता बोलू नका, नुसता बाजारातला अस्सल माल राहिलाय आणि नव्वद किलोच्या आतला एकही पैलवान नाही आता. कडेला बसलेली जपून बसा. बोललं आग लावे अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे. गोट्यातून रणजितचा सलामीला पट काढण्याचा प्रयत्न. दादा सावंत सतर्क पंच. केदारलिंगाची यात्रा, समस्त यात्रा कमिटी गट तट जात पंथ भेद भाव सर्व विसरून मांडीला मांडी लावून सालाबाद प्रमाणे यात्रा साजरी करतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका हंगिरगे गाव, इथून पुढे पंचवीस किलोमीटर अंतरावरती कर्नाटकाचा प्रभाव सुरू होतो. कुस्ती अनिकेत रणजित वादळापूर्वीची शांतता आहे. तुम्ही एवढी शांततेत कुस्ती पाहता याचा अर्थ काय आहे तर तुमच्या रक्तात कुस्ती आहे. तुमचे पूर्वज कुणीतरी पैलवान होते, तुमच्या घरात कुणीतरी पैलवान असल्याशिवाय तुम्ही इथं ही कुस्ती पाहू शकत नाही. ती कुस्ती पाहण्यासाठी तुमचे कोणीतरी पूर्वज, आजोबा पंजोबा कोणीतरी पैलवान असलं पाहिजे. त्याशिवाय ही कुस्ती गेली पाच तास झालं तुम्ही पाहताय. तुम्ही काय करणार आहे का अनिकेत, रणजित? तुम्हाला लावल्यात पंधरा हजार रुपये. स्वर्गीय सकुबाई यशवंत साबळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ मोहन शिवाजी साबळे यांच्यातर्फे कुस्ती यांनी पैलवान अनिकेत मगरानं कब्जा घेतला. मगर आणि कुस्ती समीकरण आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला गदा आणली रावसाहेब मगरानं. एकोणीसशे ब्याण्णव अप्पालाल शेखनं तिसरी गदा आणली. चौथी दोन हजार दोन ला बाप महाराष्ट्र केसरी छोट्या रावसाहेब मगरांचा पट्टा करा की टाळ्या. असलं घरात असल्या होईल का बांधला टोकरा टोकरी. तालुक्यातला भोश्याचा ती कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. दादा सो हरिबा सावंत. चला दादा सावंत. दादा पवार लाल लांगीचा भोश्याचा वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी आणि अजय नागणे मंगळवेढ्याचा दोनच वर्षापूर्वी लंगोट लावला या पोरानं. असाच मैदानाला यायचा आणि मी मैदानाला आलं की म्हणायचो याला लंगोटा शेवा, वरनं लांग शेवा, टॉर्चर करायचो घुले साहेबाला, मारुती बापूला. बोलून बोलून पोराला पाठवला हनुमान आखाड्याला आणि त्याला आकार आलेला आहे. आणि खरी दंड थोपटलाय. कुस्तीचा निकाल लागतोय मोजून पाच मिनिटाच्या आत. कोणी कोणालाही पाडू द्या. दादा सावंत यांच्यातर्फे चेअरमन आणि स्पॉन्सर केलेली कुस्ती आहे. एकवीस हजार रुपये इनामाची. सांगोला तालुक्यात हंगिरगे गाव, सोलापूर जिल्हा, कुस्तीचा आगार. पैलवान वैभव गावडे आणि सनी जाधव. चला चला आता नागण्या खांबासारखा उभा राहिला. काहीतरी होत. जशी स्वप्नील येडग्याची आणि पैलवान साहिल मुलानेची कुस्ती झाली अशा स्थितीला कुस्ती गेलेली आहे. हृदयाचं ठोकं चुकवणारी कुस्ती होऊन गेली साहिल मुलानेची गेडीच्या आणि पैलवान स्वप्नील येडग्याची पंढरपूरच्या. स्वप्नील जरी पडला असला तरी कुस्ती डोळ्याचं पारणं पेटणारी झाली. पैलवान अजय नागणे, दादा पवार, कुछ के बिना जय जयकार नहीं होती, त्यामुळे त्यांना सुस्त आहे. इकडे आला अट्टंबाम.
सनी जाधव त्याचं नाव आहे. हुबा आणि आडवा तेवढा आहे गरीब बाबळीचा बुडका. यांच्या आठवणीला उजाळा देण्याचं काम नवनाथ साबळे यांनी केलेलं आहे. नवनाथ साबळेला विनंती, आखाड्यामध्ये चला. शंकर साबळे त्यांचे बंधू असतील तर चला. नवनाथ साबळे यांचे बंधू शंकर साबळे चला. शबास. शंकर साबळे यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. बंधू प्रेमामुळे काय होऊ शकतंय? सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, ऐंशी हजार बायकांनी सोन्याची लंका चळून खाक झाली रामाच्या आणि प्रभू रामचंद्राच्या आणि लक्ष्मणाच्या प्रेमापुढं. कधीही शाळेत न गेलेले छत्रपती शिवाजी महाराज अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये त्यांच्या जीवनावरती धडा शिकवला जातो. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी. श्रीमंत असून योगी होते. नंबर एकचे पैलवान या. एकच कुस्ती राहिली आता, शेवटची कुस्ती एक राहिली. ही कुस्ती बघा आता, पापण्या तेवढ्या मिटूच नका. सीताराम गावड्याचा चिरंजीव आहे, गावडेवाडीचा, मंगळवेढा तालुक्यातला वैभव गावड्या हिरव्या लांगेचा आणि दोन्ही पायाला निक्याप घातलेला सनी जाधव मगराच्या निमगावचा पैलवान आहे. सूर मारून पट करतोय वैभव गावड्या. चालू सीझन त्याचा धूमधडाक्याचा. त्याच्याकडं कुस्ती क्षेत्रात क्रेजचा पैलवान, त्याच्या कुस्तीचा जलवा अनेकाला आकर्षित करतो. वाघाच्या काळजाचा पैलवान आहे तो पैलवान वैभव गावड्या. आकडी आकडी कब्जा घेतलेला आहे वैभवनं. आता अशाच कुस्त्या होणार आहेत. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. शबास शबास वाहेगुरु. पाठीवर हात टाकलाय जाधवानं सनीनं. आतमध्ये चला. ए ए ए ए सोड रे बाळा. तापलंय. प्रत्येकाच्या मनामनामध्ये कुस्ती भिनली आहे. प्रत्येकाला वाटायला लागले माझ्या घरात एक पैलवान तयार करणार. काळाची गरज आहे. कोणावर हात उगारण्यासाठी नव्हे. कसा आहे कसा आहे वाटत नाही का असलं एखाद्या घरात असावं पैलवान? जिथं तण आहे तिथं दात नाहीत आणि जिथं दात आहे तिथं तण नाहीत. कोणत्याही उद्योगपतीचा पोरगा पैलवान नाही, कोणत्या आमदाराचा पोरगा नाही, खासदाराचा पैलवान नाही. शबास वैभव गावडे आक्रमण आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
मेजर विठ्ठल सावंत यांच्यातर्फे वैभव गावड्याला पाचशे रुपये, दादा सावंत शंभर रुपये इथं आणून ठेवा. सन्माननीय सुग्रेशन सावंत यांच्यातर्फे शंभर रुपये. तुम्ही सन्माननीय विलास साबळे यांच्या इच्छितात. या पुढं स्वतःला मोठा पैलवान होता आलं नाही, पण लेकरं गावातली पैलवान व्हावी यासाठी पांडुरंग सावंत झटतात. पवित्र ते कुळ पावन तो देश, ज्या घरामध्ये अशी मुलं जन्म घेतात त्या घराला घरपण. क्षणचित्र टिपलेला आहे कुलकर्णी काकानी आणि कुस्ती प्रारंभ होते आता. हात होते अविनाश आणि समोर महाराष्ट्राचा अनुभवाला स्टार पैलवान सागर चौगुले. अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे. पोलादी मनगट्ट मनगट्टाला भिडल्यात. सांगोला तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात आज हंगिरगे येथे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान, केदारलिंग यात्रेच्या निमित्तानं गावचं ग्रामदैवत आणि एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती सागर चौगुले विरुद्ध अविनाश गावडे ही कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. सौजन्य मारुती शिवाजी वाघ ग्रामसेवक आणि बिभीषण सावंत ग्रामसेवक यांच्यातर्फे ती कुस्ती सुरुवात झालेली आहे. पंच म्हणून रेल्वेचे क्राईम कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर मरोडीकर सुपुत्र दामोदर घोले साहेब आणि या गावचे वस्ताद पांडुरंग सावंत. एकदा सर्वांना विनंती आहे, आतापर्यंत गावची पोरं अनेक विजय झाली. पांडुरंग सावंत हे पुढे कधी आले नाहीत. पिक्चरचा हिरो दिसतो, डायरेक्टर दिसत नाही. पांडुरंग सावंत पडद्याच्या मागं तुमच्या पोरांचा करता करविता हिरो आहे. त्या पांडुरंग सावंतासाठी टाळ्या करा सर्वांनी. आणि काकेत हात घालतोय पैलवान सागर. शबास. हा सागर डबल महाराष्ट्र चॅम्पियन आहे. तो चालू वर्षीचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे पैलवान अविनाश गावडे. दोन्ही पोरं धनगर समाजाची, एक तनाळीचा आहे आणि एक जुनोनीचा आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये पाहुणा, नातेवाईक, भाऊ असं काही चालत नाही. सख्या भावाची कुस्ती आलेली महाराष्ट्रात आपण अनेक ठिकाणी पाहिलंय. काही घराणे आहेत. अप्पालाल शेख, बालारफी शेख हे शाहूपुरीत होते, सोलापूर जिल्ह्याच्या निवड चाचणीत लढले होते. अप्पालाल हरवूनच सोलापूर जिल्ह्यात निवड झाली होती बालारफीची. काय बोले साहेब? हा, जीवलग दोस्त, अगदी ऋणानुबंध घरातले अनेक मावळे पैलवान होते. त्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी फार मोठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, जीवाची बाजी लावली. पावनखिंड लढवणार तो बाजी प्रभू देशपांडे पैलवान होता, येसाजी कंक पैलवान होता, मदारी मेहतर पैलवान होता. गड आला पण सिंह गेला तानाजी मालुसरे पैलवान होता. स्वतःच्या मुलाचं लग्न असताना कोंढाणा किल्ला सर केला. अशा मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. म्हणून आज मंदिरावरती कळस आहे, अंगणात तुळस आहे. प्रसंगाला देशधर्म नाही. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जठराग्नी तापलेला असतोय, थोडं थोडं पाणी प्यायचं. उन्हाळ्याचे दिवस आहे. सोलापूर जिल्ह्याचं टेम्परेचर महाराष्ट्रात नंबर दोन ला आहे. हे चला खराखरी करा आता कुस्ती अविनाश करा. बर ठीक आहे, चला. तो नम्र पैलवान लगेच बसला, करा टाळ्या त्याच्यासाठी. एका विजयानं एका पराजयानं ही दोन्ही नावं संपणारी नव्हे. शबास शबास, काहीतरी घडतंय. पापण्या तेवढ्या मिटूच नका, नाहीतरी आनंदाला वंचित राहाल. शबास, बोलू नका. मुली बांधायची काही सोपा आहे काय? जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. शबास, हो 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 हो.
अविनाशसाठी आणि सागरसाठी टाळ्या करा. परत कुस्ती सुरुवात झालेली आहे. आता बेधडक लढा, जेवढा वेळ तुम्हाला लढायचा आहे तोपर्यंत बेधडक लढा. आता कसलीही तुमची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. एकावन्न हजार रुपये दिलेले आहेत या कुस्तीला. एक नंबरची कुस्ती. आता कुस्ती निकालीच होईल. कोणी कोणालाही पाडू द्या. कुस्तीमध्ये जोपर्यंत तुमच्या अंगात जान आहे तोपर्यंत कुस्ती शेवटपर्यंत तुम्हाला लढावं लागेल. कडेला गेल्यानंतर एनर्जी वाया घालवू नका. चालू सीझन तुम्ही दोघेही अख्ख्या महाटा तुमच्या कुस्ती आहेत. दोघांनी दोघांच्या पंचगिरीमध्ये साम्य ठेवा. दोघेही निर्णय देताना एक वाक्यता ठेवा, विचार विनिमय करून त्या कुस्तीचं डिसिजन घ्या. अतिशय धोकेबाज पैलवान आहे दोन्हीही. पटाला सूर मारण्याचा प्रयत्न होता, पण सतर्क पैलवान अविनाश गावड्यानं तो हल्ला धुडकावलेला आहे. कुस्ती क्षेत्रात या अविनाश गावड्याला महाराष्ट्रामध्ये फार मोठा कलखंड कुस्ती करिअर करण्याची संधी मिळेल. पैलवान सागर सारखं तगडं आव्हान आहे समोर. सागर हे नाव महाराष्ट्राच्या कुस्तीला परिचित आहे आणि सागर अनुभवाचा पुरेपूर फायदा घेत कब्जा घेण्याच्या तयारीत आहे सागर. दगडू चौगुले दादांचा पट्टा चिरंजीव आहे, जुनोनीचा पोरगा आहे आणि लक्ष्मण तात्या गावडेचा चिरंजीव आहे अविनाश. कुस्ती क्षेत्रात नव्या दमाची नाव आहेत. शबास अविनाश, शबास सागर, वारे वा, शबास. आणि कुस्ती कडेला गेली. वाहेगुरु वाहेगुरु. आप्पा शिंदे वयोवृद्ध माणसं मोर थांबू नका, हलगीवाली जपून बसा. शबास. परत समोरासमोर अतिशय स्पर्धेतलं ज्ञान असणारा सागर आणि अविनाश. समुद्र की नौका ही लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती बेटा.
कुस्ती ही तासन तास पोरं हटत नाहीत एकमेकाला. त्या दोघांकडे फार कष्ट मोठा आहे. आता हे कुस्तीचा निकाल लागणार हो. मोजून पाच मिनिटे जर इथून पुढे कुस्ती राहिली तर कुस्तीचा निकाल लागणार आणि कब्जा घेतला सागरना. माती टाका.
आत बसवा हा.
शबाश. सागरनं कब्जा घेतलेला. आज सागर काय आपल्या अनुभवाला साजेस काम करणार का? नव्या दमाचा पैलवान अविनाश आपली कुस्तीतली जी घोडदौड आहे ती अबाधित ठेवणार का? यासाठी हा फैसला. महाराष्ट्रात अनेक कुस्त्या झाल्यात. हरिचंद्र बिराजदार आणि महाबली सतपाल, पैलवान समाधान घोडके आणि नितीन खुर्द, पैलवान असलम काजी आणि नरसिंह यादव, पैलवान जस्सा पट्टे आणि सिकंदर.